करवीर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणारच चंद्रदीप नरके. पन्हाळा शाहूवाडी विधानसभा मतदारसंघात देखील शिवसेनेकडे अनेक इच्छुक उमेदवार. जनसुराज्य पक्षाकडून विनय कोरे यांनी करवीर विधानसभा मतदारसंघात आपला उमेदवार जाहीर केला. माजी आमदार चंद्रदीप नरके करवीर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार, मात्र उमेदवारी जाहीर करण्याचे अधिकार महायुतीच्या तीनही पक्षांच्या वरिष्ठ नेत्यांकडे असणार असल्याचं वक्तव्य माजी आमदार चंद्रदीप नरके यांनी केलं आहे.
नाही, मला काल मला त्या संदर्भातली मी त्यांची बाईट बघितली आणि जनसुराज्याचा त्या ठिकाणी मेळावा आसगाव येथे झाला होता. त्याच्यामध्ये विनय कोरे यांनी जनसुराज्य पक्षाला 4 जागांची मागणी केलेली आहे. माझ्या माहितीवरून शाहूवाडी, पन्हाळा, त्याच्यानंतर करवीर आणि हातकणंगले आणि चंदगड गडहिंग्लज हा मतदारसंघ आहे. मला वाटतं की महायुतीची या ठिकाणी विधानसभेला महायुती या ठिकाणी लढते. या महायुतीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि उपमुख्यमंत्री अजितदादा आणि मित्रपक्ष अशा पद्धतीने ही महायुती विधानसभेला सामोरे जाणार आहे. आणि उमेदवारी कोणाला द्यायची मतदारसंघ वाईज आणि हे सगळे जाहीर करण्याचे अधिकार मुख्यमंत्री आमच्या पक्षाचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, devendrafadnavis भाजपच्या वतीने, अजितदादा राष्ट्रवादीच्या वतीने आहेत आणि ते जे निर्णय घेतील त्याच वेळी उमेदवारीचे निकष आणि हे सगळे बघून ते उमेदवारी त्यावेळी जाहीर होईल. मला वाटते जनसुराज्यानं मागणी केलेली असेल, ते मित्रपक्ष आमचा मित्रपक्ष म्हणूनच आहे, तर मागणी करण्याचा अधिकार सगळ्यांनाच आहे, त्याप्रमाणे त्यांनी मागणी केली असेल. मला वाटते इलेक्शन च्यामध्ये ज्याची निकष बघतील, काही पात्रता बघतील आणि या सगळ्यांच्या गोष्टी बघून मला वाटते महायुतीचे उमेदवार जाहीर होतील. जे उमेदवार जाहीर होतील त्याप्रमाणे जो निर्णय होईल तो सगळ्यांना आम्ही सगळ्यांनी मान्य.
नाही आहे याबद्दल स्पष्टता सांगा.
विधानसभेमध्ये महायुतीकडे मी उमेदवारी मागितलेली आहे. या संदर्भातलं महायुतीचे सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत ते निर्णय घेणार आहेत आणि मी निवडणूक निश्चितपणे महायुतीचा उमेदवारी मला मिळेल ही मला खात्री आहे आणि त्यामुळे मी निवडणूक लढणार आहे. निवडणूक लढवून महायुतीचा उमेदवार विजयी कसं होईल याकडे सगळे आमचे महायुतीचे कार्यकर्ते प्रयत्न करतील. ज्याला उमेदवारी मिळेल त्या ठिकाणी निश्चितपणे तो लढणारच आहे, परंतु ज्यांना नाही मिळणार आहे त्यांनी सुद्धा सगळ्यांनी सहकार्य करावं असंच आमच्या महायुतीमध्ये या ठिकाणी ठरलेलं आहे.
काय नेमकं काय वाटतंय नेमकं खरं तर कालची घोषणा झाल्यानंतर?
नाही, असं काय वाटत नाही की निवडणुकीतल्या या सगळ्या प्रक्रिया आहेत आणि निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये प्रत्येक पक्षाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे या ठिकाणी. आता याच्या उपर जाऊन असं आहे की पन्हाळा शाहूवाडीमधून सुद्धा शिवसेनेचे अनेक लोक आमच्या पक्षाकडे इच्छुक आहेत. मी आज तुम्हाला नावं सांगत नाही, कारण चांगले उमेदवार आमच्याकडे पण आहेत, तिथंही शिवसेनेची उमेदवारी मागणार आहेत. त्यामुळे महायुती त्यावेळी निर्णय घेईल कुठले विधानसभा मतदारसंघ उमेदवारी कोणाला द्यायची. त्यामुळे पन्हाळा शाहूवाडीमध्ये सुद्धा आमचे उमेदवार इच्छुक आहेत तिथं.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.